शेतकरी मित्रांनो, आपण आंब्याच्या झाडाविषयी माहिती पाहिलेली होती की त्या आंब्याच्या फांद्या तोडल्याच्या नंतर पुढच्या वर्षी जास्तीत जास्त कसे आंबे फरतील याच्या संबंधीचा हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, आता काही लोकांच्या कमेंट आलेल्या आहेत. आता त्यासंबंधी मला सविस्तर पूर्णपणे व्हिडिओ बनवता येणार नाही, परंतु मित्रांनो त्या कमेंट्स वाचून मी तुमच्या उत्तरे देऊ शकतो. तर मित्रांनो, आता ते आपण पुढीलप्रमाणे चालू करूया. आणि जर तुम्हाला पण माहिती जर वाटत असली आणि जर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर जर तुम्हाला योग्य माहिती असेल तर तुम्ही पण त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही माहिती देऊ शकता. म्हणजे एक कमेंट वाचल्याच्या नंतर बाकी सर्व आपले जे शेतकरी मित्र आहेत किंवा ज्यांच्या घरी एक शौक म्हणून आंब्याचं झाड लावलेलं आहे त्यांना ते माहीत होतील. तर मित्रांनो, आता ही कमेंट आपण वाचूया. कल्टार टाकणे हे हेल्थकरिता व झाडाच्या आयुष्याकरिता धोक्याचे आहे. मित्रांनो, जर कल्टार हे जर माणसाच्या आरोग्यासाठी जर धोक्याचे असते तर झाडावर वापरणे पूर्णपणे बंदी आलेली असती. आता कल्टार हे केव्हा धोक्याचे आहे? तर मित्रांनो, कल्टार आपण जे झाड 10 वर्षापेक्षा कमी वयाचे असते त्या झाडाला वापरू शकत नाही आणि प्रमाणापेक्षा जर जास्त वापरले तर त्या झाडावर परिणाम होतो, ही गोष्ट मात्र निश्चितच आहे. म्हणून कोणती गोष्ट किती वापरावी त्याचा पण एक नेहमी लिमिट असतो. तर मित्रांनो, यासंबंधी कल्टार कसा वापरावा, जेव्हा आता माझ्याकडला आंब्याचा झाड जेव्हा पुढच्या वर्षी फळाला येईल, म्हणजे हा सप्टेंबरमध्ये मित्रांनो व्हिडिओ येईल, तर मित्रांनो आपण तेव्हा पूर्णपणे प्रॅक्टिकल सांगू, कारण मी आता माझ्या झाडाला कल्टार देऊ शकत नाही आणि तुम्ही पण देऊ नका, कारण ही योग्य वेळ नाही. आता दुसरी कमेंट पाहूया आपण. साधारण किती वर्षाचा झाड असेल तर किती कल्टार द्यायचे, म्हणजे झाड 30 वर्षे जुने आहे म्हणत आहेत हे. तर मित्रांनो, झाड आपण आता मी आत्ताच सांगितलेले आहे की झाड जर 10 वर्षापेक्षा कमी वयाचं असेल तर त्याला कल्टार देऊ नये. शेणखतच आपल्याला घालावे लागेल आणि इतर रासायनिक खते किंवा जैविक खते टाकून आपल्याला तो झाड फरवावे लागेल. तर मित्रांनो, आता आपण समजलो की जर झाड 10 वर्षाच्या पेक्षा जास्त असेल तरच कल्टार वापरा, अन्यथा नाही. त्यानंतर हे महेंद्र सालकर हे म्हणत आहेत की hello Blast, please stop your video, cultar is a poison. मित्रांनो, कल्टार जर पायजन असता तर कंपनी पहिल्यांदाच बंद झाली असती. आणि तसेच सर्व कीटकनाशके, बुरशीनाशके हे शरीराकरिता हानिकारक आहेतच, यात काही दुमत नाही. पण मित्रांनो, ते वापरायचे कुठे यालाही महत्त्व आहे, की कसे वापरावा त्यालाही महत्त्व आहे. त्यामुळे मित्रांनो, त्याचा वापर गैरवापर न करता प्रमाणशीर वापर केला तर ते पायजन होणार नाही, अशी गोष्ट आहे. मित्रांनो, आपण गोष्ट समजून घेत चला. हे एक मित्र आहेत आपले शिंदेजी, हे म्हणत आहेत की आमच्याकडे आंब्याचे झाड आहे परंतु आंबे लागतच नाही. तर मित्रांनो, त्याला आता चांगले शेणखत द्या. 3-4 वर्षाचं जर झाड असेल आणि जर झाड कलम केलेला नसेल तर त्याला आंबे लागू शकत नाही. कलम केलेल्या आंब्याला फक्त कमीत कमी 3 ते 4 वर्षामध्ये आंबे लागतात, एवढ्या लवकर आंबे लागू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कलमच करावे लागेल आणि त्याची पावसाळ्यामध्ये बरोबर काळजी घ्यावी लागेल आणि त्याला पुढच्या वर्षी बरोबर आंबे लागतील. आणि मित्रांनो, कल्टार हे एक हार्मोन आहे, त्याच्यामध्ये 2-3 हार्मोनचा तो एक घटक आहे. ते जर हार्मोन असले तरच आपल्या झाडाला आंबे लागतील, अन्यथा आंबे लागू शकणार नाही. काही झाडांची परिस्थिती अशी असते की त्यांच्यामध्ये ते हार्मोन तयार होत नाही, म्हणून त्यांना आंबे लागत नाही, म्हणून हा कृत्रिम हार्मोन आपल्याला द्यावा लागतो. तर मित्रांनो, फालतू गैरसमज समजून घेऊ नका आणि झाडाला कोणतीही औषध देऊ नका. जर आपल्याला झाडाचे संगोपन करायचे आहे तर आपल्याला थोडा थांबावे लागेल, आपल्याला प्रतीक्षा पण करावी लागेल. गावठी आंब्याच्या झाडावर आपण चांगल्या झाडाची जर कलम केली आणि जर आपल्याला पाहिजे तो झाड आपण जर फरवून घेतला तर त्याचा फायदा आपल्याला होईलच. त्याच्यासंबंधी कलम कशी करावी हा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि तो मित्रांनो तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या समज आणि गैरसमज जे होते ते मित्रांनो आता दूर झालेले असतील. त्यामुळे मित्रांनो, युवक शेतकरी या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांचा संबंधित व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्या आंब्याच्या झाडाला शेणखत द्या मस्तपैकी आणि बुरशीनाशकाने सारवून घ्या एकदा.